जय शिवराय मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यासंदर्भात. तर सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातवा हप्ता उद्या म्हणजेच की मंगळवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मात्र आठव्या हप्त्याचं काय? महाराष्ट्र राज्यातील काही मंत्र्यांनी सांगितलं होतं की सातव्या हप्त्यासोबतच आता आठवा हप्तासुद्धा जाहीर होणार आहे. मात्र हा आठवा हप्ता उद्या म्हणजेच की मंगळवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे का नाही, किंवा या आठव्या हप्त्याची रक्कम किती येणार आहे आणि जर तो यायचा असेल तर कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो आठवा हप्ता जमा होणार आहे, सर्व डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा महत्त्वाचे मोठे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला निघतात. तर मित्रांनो, आपण अलीकडे पाहिलं की एक बातमी मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती की नमोच्या सातव्या हप्त्यासंदर्भातच आता आठवा हप्ताही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण की नमोच्या सातव्या हप्त्याला खूप मोठा टाईम हा लागलेला होता आणि नमोचा आठव्या हप्त्याची तारीखसुद्धा जवळ आलेली आहे. म्हणूनच हे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. ही बातमी मोठ्या प्र-, प्रमाणात व्हायरल झाली होती. मात्र अद्यापही महाराष्ट्र सरकारनं जो जी आर पारित केला होता त्या जी आरमध्ये अशी कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात आलेली नाही आहे की नमोच्या सातव्या हप्त्यासोबतच आठवा हप्ता मिळणार आहे का काय. तर मित्रांनो, अशी माहिती जर देण्यात आली असती तर नमोच्या सातव्या हप्त्याअंतर्गत एक हजार नऊशे वीस कोटी रुपयांचा निधी हा जाहीर करण्यात येणार आहे. हाच कोट जो निधी आहे मित्रांनो, तो जर आठवा हप्ता जर सोबत देण्याचा असता तर हा दोन हजार कोटी नऊशे वीस कोटी रुपयांचा निधी असता मित्रांनो, जो की नाही आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा फक्त सातवा हप्ता जाहीर होणार आहे. लक्षात ठेवा, उद्या मंगळवार रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो योजनेअंतर्गत सातवा हप्ता जमा होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोबतच उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघां या तिघांच्या उपस्थितीमध्ये हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. लक्षात ठेवा, हा हप्ता फक्त दोन हजार रुपयाचा असणार आहे. जर नमोचा आठवा हप्ता जर यायचा असेल तर तो दोन हजार म्हणजे चार हजार रुपये एकखट्ट्या येणार आहेत. पण असं काही होणार नाही आहे. नमोचा सातवा हप्ता सुद्धा जमा होणार आहे आणि नमोचा आठवा हप्ता आपल्याला दसरा किंवा दिवाळीच्या निमित्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाहायला मिळणार आहे. हे सर्व महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.